शिर्डीत एकीकडे निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असताना मात्र उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून खासदार संजय राऊत यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी महामृत्युंजय यज्ञ करण्यात आलाय शिर्डी शहराचे ग्रामदैवत हनुमान मंदिरासमोर हा यज्ञ पार पडला असून यावेळी खासदार राऊत यांच्या उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करण्यात आली ठाकरे गटाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते महामृत्युंजय यज्ञ पार पडल्यानंतर कार्यकर्त्यांनी साईबाबांच्या मध्यान्ना आरती सहभागी होत साईबाबांच्या चरणी देखील साकडं घातलं संजय राऊत हे स्वतः साई भक्त असून अनेकदा शिर्डी साई दर्शनासाठी येतात त्यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांशी त्यांचं भावनिक नातं घट्ट झालं आहे संजय राऊत यांना लवकरात लवकर उत्तम आरोग्य लाभू दे अशी प्रार्थनाही सर्व शिवसैनिकांनी हनुमानाने साई चरणी केली आहे यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सचिन कोते तालुका प्रमुख संजय शिंदे महिला आघाडी जिल्हा प्रमुख सपनाताई मोरे कोपरगाव शहर प्रमुख भरत मोरे जिल्हा प्रमुख दिनेश शिंदे उपशहर प्रमुख सुयोग सावकारे सा शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज बाबांचा गुरुवार साईबाबांचे निसिम भक्त खासदार संजय राऊत लहानपणापासून बाबांचे भक्त आहेत आणि त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने आज शिर्डीमध्ये गुरुवारच्या दिवशी मृ महामृत्यूंचे यंत्र आम्ही स संपूर्ण शिवसैनिकांनी जिल्ह्यातल्या शिवसैनिकांनी केलेलं आहे आणि बाबांना आरती करून साखळं घालणार आहे का साहेबांची तब्येत लवकर बरं हो ही आज बाबांना साखळं घालणार ते साईबाबांचे ती संपूर्ण फॅमिली ही पहिले लहानपणापासून बाबांचे भक्त आहे त्यांचे पूर्ण फॅमिली त्यांचे वडील आई वगैरे बाबांचे खूप मोठे भक्त असल्यामुळं त्यांचा साईबाबांवर पूर्ण विश्वास आहे आणि हो। ते नेते असल्यामुळं आज आम्ही इथे एक शिर्डीत महामृत्यूंज यंत्र ठेवला आणि साईबाबांची आरती करून त्यांना बाबांना साखळं घालणार आहे का त्यांची तब्येत बरी व्हाय आज गुरुवार बाबांचा वार आहे आणि संजयराव साहेब आणि यांची पुरी फॅमिली यांचे आई वडील आणि ते पूर्वीपासून साई भक्त आहे आणि आज आम्ही मारुती मंदिरापुढं गुरुवारच्या दिवशी बाबांच्या मंदिरापासून मारुतीचे दक्षिण होती मारुतीच्या समोर महामृत्यूंज यंत्रणे केला आणि संजयराव साहेबांची प्रकृती चांगली व्हावी आणि लवकरात लवकर किल्ले ठीक होऊन त्यांनी परत बांधव पक्षाच्या आणि साई सेवेसाठी आणि बाबाच्या दर्शनासाठी लवकर यावे यासाठी आम्ही महामृतींचा यज्ञ केला आणि आम्ही बाबांना आणि साई मारुतीवर राहायला हीच प्रार्थना केली तर बाबा त्यांची लवकर लवकर प्रकृती चांगली व्हावी आणि जे पहिले जसे शिवसेनेचे कामासाठी जे अग्रेसर होते तसे त्यांनी परत लवकरात लवकर येऊन आम्हाला मार्गदर्शन करावे आणि साईबाबाच्या दर्शनासाठी आम्ही त्यांना इथे घेऊन येणारे नेते मान्य खासदार संजय राऊत साहेब यांची त प्रकृती ठीक नसल्यामुळे उत्तरनगरचे जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते आणि तालुका प्रमुख संजय भाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी यज्ञ करण्यात आलेला आहे की लवकरात लवकर संजय राऊत साहेब यांची प्रकृती ठीक होऊन त्यांची या शिवसेना पक्षाला तर गरज आहेच पण मी म्हणते या महाराष्ट्राला आणि देशालासुद्धा संजय राऊत साहेबांची गरज आहे त्यांच्यासारखा ज्येष्ठ नेता या महाराष्ट्रासाठी देशासाठी संपूर्ण शिवसेना कुटुंबासाठी लवकरात लवकर बरे होण्याची त्यांची फार गरज आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही महा मृत्यू मृत्यूंजय यज्ञ या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीने संपन्न केलेला आहे आणि साईबाबांच्या चरणी आम्ही अशी प्रार्थना करतो की लवकरात लवकर संजय राऊत साहेब बरे होऊन साईबाबांच्या चरणी दर्शनाला येतीलच पण लवकरात लवकर बरे होऊन आमच्या पक्षासाठी ते त्यांचं योगदान जे देत आलेले आहेत ते यापुढेही तसंच योगदान त्यांचं आणि मार्गदर्शन आमच्यासाठी महत्त्वाचं आहे त्यामुळे आम्ही साईबाबांना प्रार्थना करतो की संजय राऊत साहेब हे लवकरात लवकर बरे, बरे व्हावे धन्यवाद